ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आम्ही आलो आहे पेरणी करण्यासाठी मित्रांनो. तर पाऊस सुरू झालेला आहे. तर पावसाच्या छत्री खाली लपलेलो आहे आम्ही. आणि तिकडे आमचे बैल पाऊस होता, बैल आहे झोपलेले पाऊस होता. तर पाऊस येत आहे मित्रांनो, म्हणून आम्ही बंद केलं काम थोडं. तर किती येतो काय येतो ते आपल्याला सांगता येणार नाही, कारण पाणी पाऊस हे आपल्या हातामध्ये नसतं मित्रांनो, केव्हा येऊ शकतो. म्हणून आम्ही छत्री वगैरे घेऊन आले, कारण की आपले लहान लहान पोरं आहेत. हे आमची विद्या दिदी आहे, हे इकडे हर्षल दिदी आहे, पाहिजे इकडे इकडे हर्षल दिदी पण इकडे लपलेलं आहे. तर म्हणून आपण इकडं हे पाणी पाऊस येत असल्यामुळे आपण थोडंसं छत्रीमध्ये लपून बसलो मित्रांनो. इकडे बेटा, इकडे बोलू नको इकडे. तर भावानं आमचा हा लहान पिल्लू आहे, हा लई मातीत खेळत आहे मित्रांनो. तर ते पूर्ण चिखलाचा हा पाय भरले पाहू शकता तुम्ही. तर त्याला मातीमध्ये लई ते खेळत असता मित्रांनो ते शेतामध्ये आल्यानंतर. तर असं पावसाचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे मित्रांनो. आणि रोजचं पाऊस सुरू आहे, असं एकही दिवस गेला नाही की पाऊस नाही. तर असं पाऊस लईच भारी पडतो मित्रांनो. पण आपले जे पेरणी जे शेतकऱ्याचं जे काम आहे ते खोळंबले मित्रांनो, जेणेकरून उशिरा होत आहे, कारण की पाणी असल्यामुळे आपल्याला पेरणी करता येत नाही. खूप पाणी असल्यामुळे, रोजचा रोज पाणी येत असल्यामुळे, जास्त चिखल असल्यामुळे आपल्याला पेरणी वगैरे करता येत नाही मित्रांनो. म्हणून आपण जे काही कामं आहे ते आपल्याला थांबावं लागते, कारण की कामं करण्यासाठी आपल्याला पाणी पाऊस चालू असल्यामुळे पाणी काम बंद केलं आहे मित्रांनो आपल्याला. तर असं रोजचं पाऊस काय थोडं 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 रोजचं चालूच आहे, म्हणून आपल्याला ते पेरण्यासाठी आपल्याला. तर मित्रांनो अशा पद्धतीने पाऊस रोज चालू आहे, रोजचा रोज. अशा पद्धतीने आपल्याला ते आपले आवती जे आहे ते थांबून ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला कामं करता येत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्याला काय पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला कामं करता येत नाही. म्हणून रोजचा काही ना काही असो, पण रोजचा पाऊस नाही पाऊस येत आहे मित्रांनो. असंच पाऊस येत राहिलं तर चांगलं आहे. याच्यापुढे आपल्याला जमिनीत जे पाणी साचलं जाईल ते आपल्याला पुढच्या कामासाठी कामात येऊ शकतो, जेणेकरून आपल्याला हिवाळी हंगामाचे जे काय हरभरा गहू असेल त्याच्यासाठी खूप चांगला असतो, त्याच्यावर पण आपल्याला पाणी राहू शकतो. असंच पाऊस येत राहायला पाहिजे आणि याच्यापुढं आणखी जास्त येत राहायला पाहिजे. नदी नाल्याला जेवढं पाऊस येईल तेवढं आपल्याला पुढं पावसाचं जे पाणी पचलेलं असतं जमिनीमध्ये ते आपल्याला पुढे कामात येतो मित्रांनो. म्हणून असं पाऊस यायला पाहिजे. खूप चांगल्या प्रकारे पाऊस येतो आहे. असंच असंच पुढेपर्यंत चांगला पाऊस पडत राहावं हीच आपल्याला अपेक्षा आहे मित्रांनो. पाऊस आहे असं सत्रीमध्ये लपवलेलं आहे, पाणी येत असल्यामुळे. आणि आमची दिदी तर विचारू नका तुम्ही, पाहू शकता कसं चिखल्याने पाय भरले पाहू शकता.
लय मजा येते बरं चिखलामध्ये. हां, असं चिखलामध्ये पाय भरलेले मित्रांनो त्याची. तर रोज रोज असं रोजच्या रोज शेतामध्ये येते आणि बस चिखलामध्ये ते असं खेळत असतात रोजच्या रोज मित्रांनो. त्यांना शेतामध्ये यायला त्यांना खूप मजा वाटते, शेतामध्ये खूप त्यांना आनंद वाटतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पण टाटा, बाय बाय. बाय करा तू.
Bye bye.
Bye कर, बाय कर ना.
Bye.
Bye bye.
Bye.
Okay.
Okay.
Bye.
Bye.